विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका या वीस तारखेला पार पडल्या आणि उद्या या निकाला उद्या निकाल जो आहे तो लागणार आहे. खरं तर उद्या तेवीस तारीख तेवीस तारखेला खरं तर या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागणार आहेत. या ठिकाणी म्हणजे आता आपण कोरेगाव पार्कमधल्या या भारतीय खाद्य निगमाच्या केंद्रावरती आहोत. खरं तर उद्या याच ठिकाणाहून विधानसभेचा निकाल जो आहे तो लागणार आहे. खरं तर वेगवेगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी आठ मतदारसंघ जे pune म शहराच्या मतदारसंघामध्ये येतात. जवळपास ही खडकवासला असेल, कसबा पेठ असेल, असे pune शहरातले आठ जे मतदारसंघ आहेत त्या आठ मतदारसंघांसाठी उद्या याच ठिकाणी मतमोजणी जी आहे ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर उद्या सकाळी आठ वाजल्यापासून विधानसभे निवडणुकीचा मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पुण्यातील आठ विधानसभा मतदारसंघाची मोजणी या कोरेगाव पार्क येथील अन्न महामंडळाच्या गोदामात होणार आहे. तर दोन दिवसापासून या ठिकाणी मोठी पो पोलिसांची सुरक्षा तैनात करण्यात आलेली आहे. यासोबतच शहरातील सर्वाधिक फेऱ्या ज्या आहेत त्या पंचवीस असणार आहेत आणि बाकीच्या मतदारसंघांमध्ये या वीस पर्यंतच्या कमीत कमी फेऱ्या ज्या आहेत त्या उद्या या ठिकाणी पार पडणार आहेत. खरं तर उद्या जर पाहिलं तर या ठिकाणी केंद्रीय सुरक्षा दल जे आहे ते देखील म्हणजे केंद्रीय सशस्त्र दल या ठिकाणी तैनात असणार आहे. यासोबतच राज्य राखीव दल असेल, अशा अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचे दल या ठिकाणी असणार आहे. यासोबतच निवडणूक आयोगाकडून दोन हजारापेक्षा जास्त अधिकचे कर्मचारी जे आहेत ते या निवडणुकीच्या मतमोजणीच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला सहभागी झाल्याचं पाहायला मिळणार आहे. यासोबतच या ठिकाणच्या परिसरामध्ये अत्यंत काटेकोर पद्धतीने पोलिसांचा तै फौजफाटा जो आहे तो तैनात करण्याला करण्यात आलेला आहे. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त जो आहे तो या परिसरात लावण्यात आलेला आहे. तीन लेअरमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सुरक्षा रक्षक जे आहे ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही जे सर पक्षांचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी त्यांना आतमध्ये एंट्री देण्यात मनाई आहे. यासोबतच या ठिकाणी संपूर्ण परिसर जो आहे तो पोलिसांच्या बंदोबस्ताने तैनात करण्यात आलेला आहे. उद्या या परिसरातून मतमोजणीला सुरुवात होईल. सकाळी आठ वाजल्यापासून ही मतदान प्रक्रिया सुरू होईल. ते साधारणतः दोन वाजेपर्यंतची ही मत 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 मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती पार पडेल आणि निकाल जो आहे तो आपल्याला स्पष्ट झाल्याचा पाहायला मिळेल, अशी माहिती पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. एकूणच आज या ठिकाणी जी सुरक्षा वाढवली त्याचा आज आपण संपूर्ण आढावा या ठिकाणाहून घेतलेला आहे. या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांच्या बंदोबस्तासह मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.